नमस्कार माय युट्यूब फॅमिली. तर सिडको महागृहनिर्माण योजनामध्ये तळोजामध्ये सर्वाधिक जास्त घरं आहेत आणि पन्नास टक्के घरे ही तळोजा नोडमध्येच आहेत आणि त्याच्यातील सर्वात जास्त घरांची जी संख्या आहे ती आहे तळोजा सेक्टर एकोणचाळीस या ठिकाणी. तर या ठिकाणी तीनशे बावीस स्क्वेअर फीटची एकूण सात हजार पाचशे नऊ घरे आहेत आणि ही सगळी ई डब्ल्यू एस कॅटेगरीसाठी वन बी एच के स्वरूपाची घरे आहेत. तर या प्रोजेक्टची जी नोंदणी आहे ती अठरा मे दोन हजार बावीस रोजी झालेली आहे आणि डिसेंबरपर्यंत हा कंप्लीट होईल असे रेरावर सांगितले जाते. तर याचाच अर्थ म्हणजे जानेवारी किंवा फेब्रुवारी मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत हा प्रोजेक्ट जो आहे तो कंप्लीट होईल. तर जी प्लस ट्वेंटी थ्री माळ्याची ही बिल्डिंग दिसते. तसेच हायवेला टच असा हा प्रोजेक्ट असला तरीही मार्केट जे आहे ते याच्याजवळ मला कुठेही दिसलेलं नाही आहे, कारण मी तळोजामधून आले होते. तर तळोजा फेज टूमध्ये जे आहे तिथून मी आले होते आणि तिथून पनवेलला जाताना जो हायवे आहे त्यालाच लागून हा प्रोजेक्ट आहे. तुम्ही जर तळोजा फेज टूमधून पनवेलला जाण्यासाठी निघाल, ॲक्च्युली हा जो एरिया आहे त्याला नावळे फाटा असं म्हटलं जातं. तळोजामध्ये हा येत नाही, तळोजाच्या बाहेरच हायवेलगत हा प्रोजेक्ट आहे. तर त्याच्यामुळे थोडंसं मला मार्केट जे आहे ते मार्केटची कमतरता भासली. जर तुम्हाला इथे मार्केटिंग, स्कूलिंग काहीही पाहिजे असेल तर तुम्हाला तळोजामध्येच जावं लागेल. परंतु इन फ्युचर हा पण प्रोजेक्ट डेव्हलपच होणार आहे, कारण तळोजा ह्या प्रोजेक्टपासून काही जास्त लांब नाही आहे. आणि तसेच या ठिकाणी दुकानंसुद्धा आहेत. इन फ्युचर आता घरांची लॉटरी निघाली आहे, हा प्रोजेक्ट जेव्हा पूर्ण होईल त्याच्यानंतर ह्या ठिकाणी दुकानांची सुद्धा लॉटरी निघेल किंवा लिलाव होईल, कारण दुकानंसुद्धा आहेत, शॉप्स अवेलेबल आहेत या ठिकाणी या प्रोजेक्टमध्ये. तर त्याच्यामुळे शॉप्स अवेलेबल झाल्यावर हळूहळू हळू या ठिकाणीसुद्धा जी आहे ती गर्दी व्हायला सुरू होईल. कारण आपल्याला माहिती आहे तळोजा जर आपण पाच सहा वर्षाखाली पाहिलं तर तळोजामध्ये सुद्धा काही नव्हतं, पण आता डेव्हलप व्हायला सुरुवात झालेली आहे. सो या प्रोजेक्टबद्दल तरी मला सध्या इतकीच माहिती द्यायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.